भारतीय दंड संहिता 1860 कलम 494. पती किंवा पत्नी दोघांपैकी कोणीही हयात असताना म्हणजेच जिवंत असताना जर पुनर्विवाह केला, परत लग्न केलं तर कायद्याने त्याला बंदी आहे आणि शिक्षा आहे, तसेच दंडही आहे. आता हा जो अपराध आहे हा अपराध तुम्हाला 7 वर्षाचा कारावासाची शिक्षा देतो. त्याचप्रमाणे तुम्हाला जी रक्कम ते सांगतील ती रक्कमही तुम्हाला कोर्टात भरावी लागते. हा अदखलपात्र गुन्हा आहे, जामीनपात्रसुद्धा आहे, परंतु अशा व्यक्तीला, विवाह करणाऱ्या व्यक्तीला म्हणजे पती असेल, पत्नी असेल, कोणीही असेल, अशांना तुम्हाला शिक्षा द्यावी लागते, म्हणजे कोर्टाला शिक्षा द्यावी लागते. पती किंवा पत्नी जिवंत असताना जो कोणी विवाह करेल असा विवाह अशा पतीच्या किंवा पत्नीच्या जर हयातीत झाला असेल आणि या कारणामुळे तो जर रद्दबातल होत असेल तर त्याला 7 वर्षापर्यंत शिक्षा होते आणि इतक्या मुदतीच्या कोणत्या तरी एका वर्णनाच्या कारावासाची शिक्षा होईल व दंडवासाची पण शिक्षा होईल, म्हणजे द्रव्यदंडसुद्धा तुम्हाला भरावा लागेल. आता ह्याला अपवाद कोण आहे? तर अशी व्यक्तीचा अशा पतीबरोबर किंवा पत्नीबरोबर विवाह झाला आहे, सक्षम अधिकारता असलेल्या न्यायालयाने रद्दबातल असल्याचं घोषित केलं असेल, म्हणजे जो विवाहच रद्दबातल आहे असं घोषित केलेलं असेल तर त्या व्यक्तीला मात्र काही हे कलम लागू नाही होत. तसंच जर कोणी व्यक्ती अगोदर पतीच्या किंवा पत्नीच्या हयातीत विवाह करील आणि असा पती किंवा पत्नी विवाहाच्या नंतर अशा व्यक्तीपासून 7 वर्षापर्यंत जर दूर राहत असेल किंवा राहिलेला असेल आणि त्याचं जिवंत आहे असं कुठलंच तुम्हाला म्हणजे ऐकिवातही नसेल की तो जिवंत आहे किंवा नाही असं ऐकिवातही नसेल, तुमच्या कानापर्यंत ती खबरबात आलीही नसेल, तर त्या व्यक्तीसाठी हे कलम लागू नाही होत. म्हणजे आता उदाहरण द्यायचं झालं तर नवरा बायकोचं लग्न झालं, खेड्यापाड्यामध्ये अशा अनेक गोष्टी घडतात. लग्न झालेलं असतं आणि समजा लग्नानंतर काही दिवसांनी काही कारणामुळे दोघांपैकी एक जण कोणीही पती किंवा पत्नी जर गायब असेल, तो कुठे आहे हे माहीत नसेल, तो जिवंत आहे की नाही हे सुद्धा जर माहीत नसेल, तर अशा वेळेला 7 वर्षापर्यंत वाट बघून जर त्या दोघांपैकी एकाने लग्न केलं, म्हणजे तिने किंवा त्याने जर लग्न केलं, तर अशा वेळेला हा जो कलम आहे त्या लोकांना लागू होत नाही, कारण ऑलरेडी अगोदरच 7 वर्षापर्यंत त्याच्या जोडीदाराचा काहीच पत्ता नसतो, त्यामुळे अशा व्यक्तींना हे कलम लागू नाही होत. मात्र हा जो विवाह केला जातो तर त्या विवाह करणाऱ्या व्यक्तीने ज्या व्यक्तीशी त्याचा विवाह ठरलेला आहे किंवा होणार आहे त्या व्यक्तीला मात्र या सगळ्या गोष्टींची कल्पना द्यायला पाहिजे. बऱ्याचदा खेड्यापाड्यांमध्ये असं होतं की वयाने तुमचे म्हणजे तुम्ही जेव्हा लग्न करता तेव्हा लग्न केल्यानंतर तुम्हाला काही वर्ष तुमचा संसार सुखाचा होत असेल, त्यानंतर जर काही कारणाने तुमच्यात वाद झाले, भांडण झाले आणि ती व्यक्ती जर घराच्या बाहेर निघून गेली, तो जोडीदार जर का व्यक्तीचा असेल जो कोणी ती किंवा तो जर घराच्या बाहेर निघून गेला तर त्या व्यक्तीला खूप शोधण्याचा प्रयत्न करून जर ती व्यक्ती नाही सापडली तर मात्र त्या गोष्टीसाठी त्यांनी जर दुसरं लग्न केलं, अर्थात 7 वर्षाचा कालावधी त्यासाठी दिलेला आहे. 7 वर्षाच्या कालावधीनंतर वाट बघून त्यांनी जर लग्न केलं, कारण 7 वर्षाची मुदत त्यासाठी असते आणि त्या मुदतीनंतर जर त्यांनी लग्न केलं तर मात्र मग त्याला हा गुन्हा म्हणता येणार नाही, कारण त्यांनी अगोदरच बरेच वर्ष त्याची वाट बघितलेली असते. आणि जर काही खबरबात आलीच नाही की ती व्यक्ती जिवंत आहे किंवा नाही, किंवा कुठे गेली, कुठे राहते, ह्याबद्दल काहीच माहिती मिळत नसेल, ऐकिवात नसेल, तर मात्र तुम्हाला त्या हे जे कलम आहे 494 हे मात्र त्या व्यक्तीला लागू होत नाही. परंतु जी व्यक्ती आहे असे अनेक गुन्हे समाजामध्ये घडतात की ज्यामध्ये पती पत्नी हयात असतात परंतु त्यांचा दुसरा विवाहसुद्धा केला जातो. अनेकदा हे दाखवलंही जातं, अनेक सिरियल्समध्ये आपण बघतो, अनेक सिनेमांमध्ये आपण हे बघतो आणि ह्या गोष्टी जशा दाखवल्या जातात तशा घडतातही प्रत्यक्षात आणि म्हणूनच त्याच्यावरतीच हे सिरियल किंवा सिनेमासुद्धा बनवला जातो. तर ह्या ज्या गोष्टी, मुद्दा हा आहे की जर आपली पहिली पत्नी किंवा पती जर हयातीत असेल, जिवंत असेल आणि त्याच्या जिवंतपणामध्ये असतानाही जर दुसरं लग्न केलं गेलं असेल, काहीच कारण नाही आहे आणि दुसरं लग्न केलं गेलं असेल, म्हणजे तुमची अंतर्गत कारणं काहीही असतील, भांडणं असतील, तंटे असतील, हाणामाऱ्या असतील, वादावाद असतील, इंटरनल अंतर्गत तुमची काहीही भानगडी असतील, तर त्यासाठी दुसरा कायदा आहे, तुम्ही पोलिसांकडे जाऊ शकता, सगळं करू शकता. परंतु केवळ एवढ्या कारणामुळे तुम्ही दुसरं लग्न करणं आणि दुसऱ्या घरामध्ये व्यक्तीला आणणं किंवा पहिल्या व्यक्तीला टाकून देणं, कोणताही प्रकार म्हणजे घटस्फोट वगैरे न घेता म्हणजे दुसरं लग्न करणं हेच मुळात गुन्हेगार म्हणून बघितलं जातं त्या व्यक्तीकडे, हा गुन्हा आहे. आणि म्हणून भारतीय दंड संहितेच्या 494च्या खाली ह्या व्यक्तीला 7 वर्षाची शिक्षा दिली जाते कारावासाची. आणि जे काही तुम्हाला कोर्ट, न्यायालय जे काही तुम्हाला म्हणजे जी पैशाची मागणी करेल ती पैशाची मागणीसुद्धा तुम्हाला कोर्टामध्ये भरावी लागते ती. आणि तुम्ही तुमचा हा जो गुन्हा आहे या गुन्ह्याला तुम्हाला कोर्टात माफी मिळत नाही, समाजात माफी मिळत नाही, समाजही तुमच्याकडे वेगळ्या नजरेने बघायला लागतो. आणि म्हणून हा जो गुन्हा आहे हा गुन्हा कोणीही करू नये म्हणूनच हे कलम लावले गेलेले आहेत. कारण आजकाल सर्रास अशा गोष्टी झाल्या आहेत की एखादी व्यक्ती नाही आवडली किंवा आपला जोडीदार नाही आवडला तर त्याला सोडून द्यायचं आणि सरळ आपण दुसऱ्या व्यक्तीबरोबर जी आवडते तिच्याबरोबर आपण अफेअर करायचं, मग लग्न करायचं, अशा अनेक गोष्टी या समाजामध्ये घडतात. तर त्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी नियंत्रण लावलं गेलं पाहिजे म्हणूनच हे कलम लागू केलेलं आहे. तर ह्यासाठी आपण ही काळजी घ्यायची की काही झालं तरी आपण आपला जो विवाह आहे तो आधी संपुष्टात न आल्यास दुसरं लग्न करू शकत नाही किंवा तो जोडीदार जिवंत आहे आणि कोणतीच कारवाई न करतासुद्धा आपण दुसरं जर लग्न केलं तर तो गुन्हा आहे. त्यामुळे या गोष्टीचा आपण दखल घेतली पाहिजे या गोष्टीची की असं होता कामा नये. तर मी advsushama एवढाच सल्ला इथे देईन की तुम्ही सगळ्यांनी समाजामध्ये जे कोणी असा विचार करत असतील आपल्या जोडीदाराला फसवण्याचा, तर तो तसा विचार करू नये आणि ते लग्न जर योग्य नसेल, कायद्याला धरून नसेल तर तुम्हाला शिक्षाही होणारच आहे. त्यामुळे पूर्ण त्याचा तुम्ही विचार करूनच पुढचं पाऊल उचला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.